नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मॅक्स महाराष्ट्रानं चिंतन हा वार्षिकांक दमदारपणे दिमागदार सोहळ्यामध्ये प्रकाशित केल्यानंतर आणि त्यात वक्त्यांची भाषणं गाजल्यानंतर पुन्हा एकदा आपण राजकीय चर्चांना सुरुवात करतोय. लोकसभा निवडणुकीच्या तारखा केव्हाही घोषित होईल आणि या तारखा घोषित झाल्यानंतर खऱ्या अर्थानं कोणता पक्ष किती जागांवर कुठून लढेल या संदर्भात वेगानं चर्चा सुरू आहे. भाजपने 195 उमेदवारांची यादी, भाजपच्या उमेदवारांची यादी जाहीर केल्यानंतर 39 जागांवरती काँग्रेसनं आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत. एनडीए वर्सेस इंडिया आघाडी असा राजकीय निवडणुकीचा खेळ आपल्याला भारतामध्ये पाहायला मिळणार आहे लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने. एनडीए मधले कोणते घटक दल आणि भाजपने त्यांना किती जागा देऊ केल्या, इंडिया आघाडीमधले घटक दल कोणते आणि congress सर्वात मोठा पक्ष, हा या congress पक्षाकडून आपल्या मित्र पक्षांना किती जागा दिल्या जातील हे अजूनही चित्र स्पष्ट झालेलं नाही. म्हणजे एनडीए मधले घटक दल आणि इंडिया आघाडीतले घटक दल, मित्र पक्ष हे किती जागांवर कोणत्या जागांवर लढणार हे माहित नाही. पण तरी सुद्धा सर्वात मोठा पक्ष या नात्यानं भाजपनं 195 जागांवर आपले उमेदवार घोषित केल्यानंतर इंडिया आघाडीतला सर्वात मोठा पक्ष म्हणून काँग्रेसनं सुद्धा 39 जागांवर आपले उमेदवार घोषित केले. एकीकडे भाजपचे 195 तर दुसरीकडे काँग्रेसचे 139. संख्या अर्थातच काँग्रेसची कमी आहे. याचं कारण मुळात असं आहे की इंडिया आघाडीमधल्या वेगवेगळ्या पक्षांमध्ये मतैक्य होत नाही. कुठल्या कुठल्या राज्यांमध्ये कुठल्या कुठल्या जागांवर लढायचा याचा घोळ सुरू आहे. पण भाजप चार पावलं इंडिया आघाडीच्या पुढे आहे हे यावरून आपल्याला दिसतं. याचं कारण असं की 195 जागांवर त्यांनी एकत्र उमेदवारांची घोषणा केली. 2019 मध्ये सुद्धा निवडणुकांच्या तारखा घोषित होण्याच्या काही दिवस अगोदर अशाच प्रकारची उमेदवारांची यादी त्यांनी जाहीर केली होती. हे दोन ठळक मुद्दे या उमेदवारांची यादी घोषित करण्यामधनं आपल्याला साधारणतः पाहायला मिळते. आपण आता काँग्रेसवर चर्चा करू. काँग्रेसच्या 39 जागांमध्ये rahul gandhi, शशी थरूर, भूपेश बघेल जे छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री होते आणि शिवाय dk shivkumar जे उपमुख्यमंत्री आहे कर्नाटकचे ते आणि त्यांचे बंधू सुद्धा निवडणूक लढणार आहेत लोकसभेची. हे असे महत्वाचे चेहरे आपल्याला पाहायला मिळतात. सर्वात मोठा महत्वाचा मुद्दा असा आहे की rahul gandhi यांनी 2019 मध्ये अमेठीमधून निवडणूक लढली होती.
पण 2024च्या लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना rahul gandhi यांनी मात्र अमेठीतून निवडणूक लढणार का याबाबत कोणतंही उत्तर दिलं नाही. अर्थात पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी उमेदवारांची यादी जाहीर केली असली तरी त्या यादीमध्ये केवळ केरळ राज्यामधलं वायनाड लोकसभा मतदारसंघ आहे, ज्या मतदारसंघामधनं 2019 साली ते विजयी झाले होते आणि अमेठीमधून ते हरले होते. अमेठीवर भाजपनं आता वर्चस्व मिळवलंय आणि म्हणून कदाचित राहुल गांधींना ही भीती असावी की अमेठीतून जर आपण लढलो आणि पुन्हा एकदा हरलो तर पक्षाची आणि स्वतःची प्रतिष्ठा सुद्धा कमी. ज्या काँग्रेसचा मुळात चेहरा rahul gandhi आहेत, भलेही अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे असतील, सोनिया गांधी या सक्रिय नाही आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे 2024च्या निवडणुकीमध्ये राहुल गांधीचे एकमेव स्टार प्रचारक आहे आणि त्यानंतर priyanka gandhi. मल्लिकार्जुन खरगे यांच्या खांद्यावर पक्षाची जबाबदारी जरी असली तरी सुद्धा मल्लिकार्जुन खरगे हा काही काँग्रेसचा आणि इंडिया आघाडीचा चेहरा असू शकत नाही, हेही सर्वज्ञात आहे. आता मुद्दा राहुल गांधीच्या अमेठी निवडणुकीचा आहे. राहुल गांधींना अमेठीच्या लोकसभा मतदारसंघाची भीती का वाटते? याचं कारण असं आहे की स्मृती इराणी यांनी सुद्धा अमेठीतून निवडणूक लढवली होती आणि स्मृती इराणी यांनी अमेठीवर ज्या पद्धतीनं आपलं वर्चस्व कमावलं आहे, भाजपनं आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं आहे, त्या दृष्टिकोनातून काँग्रेसने किती मेहनत या काळात घेतली हे आपल्याला माहितच आहे. आणि म्हणून असं लक्षात येत आहे की अमेठीहून rahul gandhi लढण्याची शक्यता सर्वात कमी आहे आणि वायनाड हा त्यांच्यासाठी सुरक्षित मतदारसंघ आहे. 39 उमेदवारांची यादी घोषित करत असताना 16 उमेदवार केवळ केरळमधून त्यांनी घोषित केले. 39 मधनं 16 लोकसभेचे उमेदवार काँग्रेसनं घोषित केले. त्या पाठोपाठ कर्नाटकमधून 7, छत्तीसगडमधनं 6, जिथे विधानसभेची निवडणूक congress हरली आहे. शिवाय तेलंगणा 4, जिथे 5 राज्यांमधनं केवळ आणि केवळ तेलंगणामधनं त्यांना विधानसभेच्या निवडणुकीत विजय मिळाला. म्हणजे केरळमध्ये 16, कर्नाटक 7, छत्तीसगड 6, तेलंगणा 4 असे 32 उमेदवार त्यांनी घोषित केले आणि उर्वरित मात्र मेघालय, नागालँड, सिक्कीम आणि त्रिपुरामधनं उमेदवार त्यांनी घोषित केलेले आहेत. म्हणजे ज्या राज्यामध्ये काँग्रेसची पकड आहे, ज्या राज्यामधून काँग्रेसला यश मिळू शकतं, अशाच उमेदवारांना घोषित करून त्यांना निवडणुकीच्या कामासाठी तयार केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. के.सी. venugopal हे काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस आहे आणि अलपुझा नावाचा मतदारसंघ आहे जिथे 2009 साली ते लढले होते आणि इथून त्यांना लोकसभेत धाडण्यात आलं होतं. त्याच मतदारसंघात 2024 साली के.सी. वेणुगोपाल हे पुन्हा एकदा लोकसभेची निवडणूक लढणार आहे. के.सी. वेणुगोपाल अत्यंत महत्वाचा चेहरा सातत्यानं आपल्याला देशभर पाहायला मिळतो. इंडिया आघाडीच्या कार्यक्रमात, पक्ष संघटनेमध्ये, राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेत पहिल्या आणि दुसऱ्या सामाजिक न्याय यात्रेमध्ये सुद्धा, आणि गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं वेगवेगळ्या राज्यात ज्या ज्यावेळी निवडणुका असतात त्यावेळी के.सी. वेणुगोपाल हा महत्वाचा चेहरा आपल्याला पाहायला मिळतो. एक काळ असा होता की मुकुल वासनिक, गुलाम नबी आझाद, प्रणब मुखर्जी असे दिग्गज चेहरे होते, जे चेहरे सातत्यानं पक्ष संघटनेत आपल्याला सक्रिय दिसायचे. वेगवेगळ्या राज्याचं संघटन, तिथल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुका याची दारोमदार या नेत्यांवर असायची. पण गेल्या काही वर्षांमध्ये rahul gandhi आणि सोनिया गांधी आणि एकूणच गांधी घराण्याचा अत्यंत निष्ठावंत नेता म्हणून के.सी. वेणुगोपाल यांच्याकडे पाहायला मिळतं. आणि मुंबईत सुद्धा, महाराष्ट्राच्या राजकारणात सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून ते सातत्यानं पक्ष संघटना निवडणुकांच्या निमित्तानं पेचप्रसंग ज्या ज्या वेळेला उद्भवतील त्या त्यावेळी के.सी. वेणुगोपाल हे अत्यंत सक्रिय आणि त्यांचा शब्द अत्यंत महत्वाचा मानला जातो आणि त्यांना काँग्रेसचे महाराष्ट्रातले नेते सुद्धा मानतात आणि इतर राज्यातले सुद्धा. तर के.सी. वेणुगोपाल यांच्यावर वायनाडमधून rahul gandhi यांचा किल्ला सर करण्याची जबाबदारी सुद्धा आहे. स्वतः अलपुझा या मतदारसंघामधून त्यांना निवडणूक लढवायचीच आहे, जिंकूनही आणायची आहे आणि शिवाय केरळमधनं राहुल गांधींना जिंकून आणायचं आहे. ही जबाबदारी 2019च्या निवडणुकीत त्यांनी पार पाडली आणि म्हणून त्यांचं वजन काँग्रेसमध्ये वाढल्याचं पाहायला मिळतं. आता मुद्दा असा आहे की या संपूर्ण उमेदवार घोषित करण्याच्या प्रक्रियेमध्ये कर्नाटकमधला अत्यंत महत्वाचा चेहरा आहे तो म्हणजे dk shivkumar. या कर्नाटकच्या विधानसभा निवडणुकीमध्ये यश मिळवून देण्यासाठी dk shivkumar हे अत्यंत महत्वाचं नाव आहे. ऑपरेशन लोटस ज्यावेळी राबवलं गेलं भाजपकडून त्यावेळी dk shivkumar यांच्यासारखा एक बडा नेता चर्चेत आला होता. dk shivkumar यांनी काँग्रेसच्या आमदारांसोबत बस्तान बसवलं होतं, ठाण मांडलं होतं मुंबईतल्या एका हॉटेलमध्ये आणि त्यावेळी लोटस कमळ कर्नाटकमध्ये राबवलेलं अत्यंत चर्चेत आलं होतं आणि त्यानंतर ईडीच्या एका प्रकरणामध्ये dk shivkumar यांना अटकही झाली होती. हे सगळं होत असताना काँग्रेसमधला अत्यंत एक लढवय्या नेता म्हणून dk shivkumar यांचं नाव घेतलं जातं. dk shivkumar हे बंगळुरू ग्रामीण भागातनं लढणार आहे, भले ते उपमुख्यमंत्री असतील राज्याचे आणि मुख्यमंत्री म्हणून त्यांना पुढची स्वप्न सुद्धा पडली होती, पण काँग्रेसनं त्यांना उपमुख्यमंत्री पद दिलं आणि पुढच्या कर्नाटकच्या काँग्रेसच्या राजकारणात सुद्धा शिवकुमार यांचं नाव हे अत्यंत मोठं राहणार आहे सिद्धरामय्या यांच्यासोबत, हेही नाकारता येत नाही. असं सगळं असताना भाजपनं जशी चाल खेळली लोकसभा निवडणुकीमध्ये आणि त्यांनी अत्यंत मोठ्या मोठ्या नेत्यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलंय, तसाच प्रयत्न काँग्रेसनं सुद्धा केलाय. म्हणजे एक विधानसभेचा आमदार जरी भाजपचा असला आणि प्रभावी असला तरी आणि समजा मंत्री असेल किंवा राज्यामध्ये मंत्री असेल तरी सुद्धा त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उभं केलंय. असं दिसतं dk shivkumar यांना उभं करून लोकसभेच्या निवडणुकीत की congress सुद्धा भाजपप्रमाणेच विचार करते. भाजपची जशी स्ट्रॅटेजी आहे तशीच ती काँग्रेसची सुद्धा असू शकते, याचा अंदाज आपल्याला dk shivkumar यांच्या नावावरून आपल्याला साधारणतः पाहायला मिळतो. शिवकुमार यांचे बंधू आहे डीके सुरेश यांना सुद्धा कर्नाटकच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसनं उभं केलेलं आहे. छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेंद्र बघेल यांना सुद्धा पहिल्यांदा छत्तीसगडमधनं लोकसभेच्या निवडणुकीत उतरवलं गेलं आहे. म्हणून मी म्हणालो की भाजपची जशी रणनीती आहे मोठ्या मोठ्या चेहऱ्यांना लोकसभेच्या निवडणुकीत लढवण्याची, तशीच नीती ही काँग्रेसनं सुद्धा अवलंबलेली आहे. छत्तीसगडमध्ये राजनांदगाव हा त्यांचा लोकसभा मतदारसंघ असेल आणि तो त्यांच्यासाठी सुरक्षित आहे असं मानलं जातं. आधी लोकसभेचा गड हा सर करायचा आणि त्यानंतर राज्याच्या निवडणुका बहुतांश पार पाडलेल्या आहेत. महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक अत्यंत महत्वाची आहे आणि ती लोकसभेच्या निवडणुकीनंतर साधारणतः 6 महिन्यांना येत असते. त्यामुळे आताच्या घडीला काँग्रेसच्या महाराष्ट्राच्या राजकारणातले जे दिग्गज आहेत त्यांना लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी congress बाध्य करते का? जर त्यांना भाजपची रणनीती अवलंबायची असेल तर हा सुद्धा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे. आता काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले हे नागपूरमधून सुद्धा 2019 ची निवडणूक लढले होते. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं आणि त्यावेळी नितीन गडकरींच्या प्रेमात पडून त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती. मात्र भाजपमध्ये त्यांचं पटलं नाही आणि भाजपमधनं ते बाहेर पडले खासदारकी शाबूत असताना आणि ते काँग्रेसमध्ये गेले. आज ते प्रदेशाध्यक्ष आहे. पण नाना पटोले यांच्यासोबत अनेक नेत्यांचं पटतही नाही. अशोक चव्हाण सारखे अत्यंत महत्वाचे नेते, माजी मुख्यमंत्री हे भाजपच्या गोटात शिरले. अर्थात त्यांना लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी बाध्य केलं जातं का हे आपल्याला आता तरी काही सांगता येणार नाही. याचं कारण असं की 195 उमेदवारांची यादी घोषित करत असताना भाजपनं मात्र महाराष्ट्रातल्या उमेदवारांची यादी घोषित केली नाही. एक नाव होतं अपवादात्मक आणि ते लोकसभेच्या रिंगणात हे नाव आपल्याला दिसेल की नाही याबद्दल कुणीही खात्रीलायक सांगू शकत नव्हतं. ते नाव कृपाशंकर सिंग यांचं आणि ते उत्तर प्रदेशमधल्या जौनपूर लोकसभा मतदारसंघातनं निवडणूक लढणार आहे. आता मुद्दा असा आहे की त्या अर्थानं कृपाशंकर सिंग यांची चर्चा नकोच, पण nitin gadkari यांचं नाव मात्र घोषित केलं गेलं नाही. काँग्रेसचा कुठला असा उमेदवार असेल जो nitin gadkari यांना टक्कर देऊ शकेल आणि तो लोकसभेचा विजयी खासदार असू शकेल, उमेदवार असू शकेल, हेही आता सांगता येत नाही. पण नितीन गडकरींच्या विरोधात फार काही काँग्रेसचं वाईट मत नाही. याचं कारण असं की 2G scam वरून ज्या nitin gadkari यांनी राष्ट्रीय अध्यक्ष असताना काँग्रेसला कोंडीत पकडलं, युपीए सरकारला धारेवर धरलं आणि त्यांनी आपल्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची कारकीर्द आरोप करून चर्चेत आणली होती असे nitin gadkari. मात्र नंतरच्या काळामध्ये मात्र nitin gadkari काँग्रेसच्या विरोधात, राहुल गांधींच्या विरोधात आणि सोनिया गांधींच्या विरोधात फार काही आक्रमकपणे बोलताना आपल्याला पाहायला मिळत नाही. तरी सुद्धा नाना पटोले यांनी nitin gadkariंच्या विरोधात निवडणूक 2019 ची लढवली आणि ते पराभूत झाले. पण आता 2024च्या निवडणुकीमध्ये विकास ठाकरे नावाचा असा एक चेहरा काँग्रेसचा दिसतो जो भाजपला टक्कर देऊ शकेल अशी काँग्रेसची धारणा आहे. पण वास्तवात असं चित्र नाही. मुळात मुद्दाच हाच आहे की nitin gadkari यांना तिकीट मिळेल का, हा प्रश्न महाराष्ट्राच्या राजकारणात आणि देशाच्या राजकारणात प्रामुख्याने विचारला जातो. म्हणूनच uddhav thackeray यांनी nitin gadkariंना ऑफर दिली की तुम्ही आमच्याकडून निवडणूक लढवा, कारण इतक्या दिग्गज नेत्यांची उमेदवारांची यादी विनोद तावडे यांनी घोषित केली, जे पक्षाचे भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस आहे, ज्यांना 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत विधानसभेचं तिकीट नाकारलं होतं, जे फडणवीसांच्या काळात 5 वर्ष मंत्री होते आणि त्यांनी मोदी आणि शहा यांच्या नावांची घोषणा केली. मोदी आणि शहा यांच्या नावांची घोषणा करत असताना आणखी काही मोठ्या नेत्यांची नावं त्यांनी नावांची घोषणा केली. मात्र nitin gadkari यांच्या नावांची घोषणा या पहिल्या रांगेत न करून भाजपला तसे संकेत द्यायचे का, म्हणून त्याची चर्चा देशाच्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून होत आहे. आणि या चर्चेला अनुसरूनच uddhav thackeray यांनी एक टोला लगावला की nitin gadkari तुम्ही आमच्यासोबत या, आम्ही तुम्हाला लोकसभेचं तिकीट देऊ. आता पडदा यावर पडेल केव्हा, जेव्हा भाजप दुसरी यादी घोषित करेल आणि त्यात महाराष्ट्राचे नेते असतील का? तर मुद्दा असा आहे की 10 मार्च रोजी भाजपचा फैसला होणार आहे, म्हणजेच महायुतीचा फैसला होणार आहे महाराष्ट्राच्या लोकसभा तिकिटांवरून, उमेदवारांवरून. कारण महायुतीचा घोळ जसा संपत नाही तसा महाविकास आघाडीचाही तिकिटांचा घोळ, उमेदवारांचा घोळ अजिबात संपत नाही आहे. पण चर्चा मात्र महायुतीच्या नेत्यांची आहे, कारण त्यात nitin gadkariंचं नाव हे त्यांना अंतिम करायचं आहे. अर्थात ते ठरवतील जेपी नड्डा, अमित शहा, मोदी, पण जेपी नड्डाही यापूर्वी येऊन गेले आणि अमित शहांचाही महाराष्ट्र दौरा झाला. बरं, या दौऱ्यामध्ये दिग्गज नेते त्यांच्या चर्चेला उपस्थित होते. देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे तीनही गटाचे आपापल्या पक्षाचे अत्यंत धुरंधर महाराष्ट्रातले नेते. या नेत्यांना दिल्लीतही बोलावलं गेलं असंही म्हटलं गेलं. एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे प्रमुख नेते यांना सुद्धा दिल्लीत बोलावलं गेलं. जागांचा फैसला दिल्लीत होईल आणि येत्या 2 दिवसांमध्ये शिक्कामोर्तब होईल असं म्हटलं जातं. बरं, यांचा भाजपचा उमेदवारांचा घोळ संपल्यानंतर आणि या नावावरती शिक्कामोर्तब झाल्यानंतर महाविकास आघाडीला सुद्धा वेगानं पावलं टाकायचे आणि यात prakash ambedkar यांचा सहभाग इंडिया आघाडीमध्ये आणि पर्यायानं महाविकास आघाडीमध्ये किती असेल आणि त्यांच्या जागांच्या मागण्यांना congress किंवा महाविकास आघाडीमधले पक्ष मान्यता देतील का, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांच्या मागणीला जोर धरत असताना सुद्धा त्यांच्या जागांची जी काही अपेक्षा ती मात्र कमी होत नाही. आधी 12-12-12चा फॉर्म्युला दिला गेला, नंतर मात्र त्यांनी स्वतःच खूप मोठ्या जागांची अपेक्षा धरली आणि या जागांचा तिढा अजूनही काही सुटत नाही. prakash ambedkar जर वैयक्तिक स्वतंत्रपणे जर महाराष्ट्रामध्ये लढले आणि काही जागांवर त्यांनी नावाला होकारही दिला असं जर झालं तर 2019 मध्ये जसा फटका महाविकास आघाडीला बसला तसा तो महाविकास आघाडीला आधी बसेल आणि नंतर पर्यायानं तो इंडिया आघाडीला जोरदार धक्का मानला जाईल. आणि विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा तसंच झालं तर ती सुद्धा अत्यंत अडचणीची बाब महाविकास आघाडीसाठी ठरेल. महाविकास आघाडीची लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात जशी अडचण होईल तसंच ते पथ्यावर पडेल भाजपच्या, कारण भाजपला त्याचा खूप मोठा फायदा होईल. भाजपला फायदा जर प्रकाश आंबेडकरांचा व्हायचा असेल तर अर्थात prakash ambedkar हे जर व्यक्तिगतरित्या स्वतंत्ररित्या जर निवडणुकीच्या मैदानात आपल्या उमेदवारांना घेऊन लढले तरच भाजपला त्याचा फायदा होऊ शकतो, हे भाजपला पुरतं माहित आहे. भाजपला हे पुरतं माहित आहे, महाविकास आघाडीला माहित आहे, प्रकाश आंबेडकरांना माहिती आहे, कारण लोकसभेच्या निवडणुकीत लाखांच्या वर त्यांच्या उमेदवारांना मतं मिळाली होती. आज ते उमेदवार कुठे हे कुणालाही सांगता येणार नाही. त्यातले गोपीचंद पडळकर हे आता भाजपामध्ये आणि भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत. तर महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात हे सगळे मुद्दे आपल्याला लक्षात घ्यावे लागतील. यात आता महाविकास आघाडीच्या जागा वाटपांचा आणि महायुतीच्या जागा वाटपांचा घोळ हा अजूनही संपलेला नाही, म्हणून ना भाजपच्या यादीत महाराष्ट्राच्या उमेदवारांची नाव आहे आणि ना काँग्रेसच्या यादीत महाविकास आघाडीच्या नेत्यांची नाव आहे, खास करून काँग्रेसची नावं कुठलीही नाही. दोन अत्यंत महत्वाचे पक्ष देश पातळीवर, दोन अत्यंत महत्वाचे पक्ष महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीत, आणि म्हणून या याद्यांच्या भोवती सगळी चर्चा ही फिरते आहे. नेमकं काय होईल? अर्थात 2 ते 3 दिवसात सगळा हा महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भातला तिकीट वाटपांचा घोळ हा संपुष्टात येईल, पण त्यात भाजपचे nitin gadkari असतील का आणि महाराष्ट्रात नितीन गडकरींच्या विरोधात काँग्रेसचा कोण उमेदवार उभा राहील हेही तितकंच महत्वाचं आहे. आणि लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांची साथ महाविकास आघाडीला मिळेल का आणि कोणत्या कोट्यातून त्यांचे उमेदवार लढतील की ते स्वतंत्ररित्या लढतील आणि पुन्हा एकदा 2019 ची गणितं आपल्याला पाहायला मिळेल. या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच मिळतील. तुर्तास मी इथे थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर आपण कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्ही जर आमचं MaxMaharashtra digital हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. खूप धन्यवाद.